Bangladesh च्या माजी पंतप्रधान Shaik hasina यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. कोणत्या कोर्टाने ही शिक्षा सुनावली, नेमकं कोणत्या गुन्ह्यामध्ये त्यांना ही शिक्षा सुनावली आहे, सध्या Shaik hasina कुठे आहेत, Shaik hasina यांची या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आलेली आहे, त्यांच्यावर कोणते आरोप ठेवण्यात आलेले होते आणि कोर्टात सुनावणी सुरू झाल्यास त्यावेळेस त्या काय म्हणाल्या होत्या आणि आता फाशीची शिक्षा कोर्टाकडून थेट टेलिव्हिजनवर सांगण्यात आलं आणि त्यावरून त्यांनी कोणती प्रतिक्रिया दिली आहे, त्यांना भारतातून Bangladeshमध्ये परत पाठवलं जाईल का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Bangladeshच्या माजी पंतप्रधान Shaik hasina यांना Bangladeshच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकाऱ्याने म्हणजेच इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनलने एकतर्फी फाशीची शिक्षा दिलेली आहे. या शिक्षेचं कारण म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये घडलेल्या विद्यार्थी आंदोलनाच्या दरम्यान त्यांनी आदेश दिल्याचा आणि दडपशाही केला असल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला, ज्यात हजारो विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. न्यायालयाने Shaik hasina, माजी गृहमंत्री आझामुद्दीन खान कमाल आणि माजी पोलीस प्रमुख चौधरी अल मामून यांना मानवी हक्कावरील गुन्ह्यामध्ये दोषी ठरवलं आहे. Shaik hasina आणि कमाल यांना तुरुंगवासाची आणि मृत्यूदंडाची शिक्षा करण्यात आलेली आहे. तर एका गुन्ह्यामध्ये तुरुंगवासाची शिक्षा त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलेली आहे. तर चौधरी अल मामून यांना राज्य साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी केलं होतं. न्यायालयाचा असा दावा आहे की हसीना यांनी हेलिकॉप्टर, ड्रोन आणि घातक हत्यारे वापरून विद्यार्थ्यांवर दडपशाही केली आणि प्रदर्शनकाऱ्यांना मारण्याचे आदेश दिले. Shaik hasina यांनी स्वतःवरील आरोपांची कडाडून निंदा केली आहे आणि न्यायालयाला पक्षपाती आणि अन्यायकारक ठरवले आहे. त्यांनी सांगितलं की त्यांना आपल्या बचावासाठी न्यायालयाने योग्य संधी दिली नाही आणि त्यांचा ट्रायल राजकीय हेतूने ठेवलेला होता. त्यांनी हे सगळे राजकीय षडयंत्र असल्याचं म्हटलं आहे. त्यांचा असा दावा आहे की हे सारे पुरावे बनावट, संपादित किंवा निवडक स्वरूपामध्ये सादर करण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या पक्षाला अन्याय केला किंवा त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. त्यांनी आंतरराष्ट्रीय न्यायालयात म्हणजेच I C C मध्ये हा प्रकरण किंवा करण्यासाठी किंवा बोलवण्यासाठी आव्हान केलेलं आहे. सध्या Shaik hasina भारतात असून दिल्लीतील लुटियन बँगलो यासारख्या सुरक्षित ठिकाणी त्या सुरक्षित आहेत. बांगलादेश सरकारने भारताकडे त्यांना तातडीने परत पाठवण्यासाठी विनंती केली आहे. भारत सरकारची यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. भारत सरकारची सकारात्मक किंवा नकारात्मक भूमिका स्पष्ट झालेली नाही किंवा व्यक्त करण्यात आलेली नाही. तज्ज्ञांच्या मते भारत परिस्थितीमध्ये राजकीय धोरणानुसार त्यांना सहजपणे Bangladeshात परत पाठवणार नाही. भारतानेही Shaik hasina यांना सुरक्षिततेसाठी दिल्लीत आणले होते आणि तिथेच ठेवलेले आहे. Shaik hasina यांना फाशीची शिक्षा Bangladeshच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकाऱ्याने सुनावली आहे. ती न्यायालयीन सुनावणीमध्ये ज्यामध्ये त्यांनी दडपशाही आणि विद्यार्थ्यांच्या हत्येचा आदेश दिल्याचे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेले होते. या सगळ्या सुनावणी दरम्यान Shaik hasina या न्यायालयात सादर नव्हत्या, हजर नव्हत्या, त्या भारतामध्ये होत्या आणि या प्रकरणामध्ये त्यांनी स्वतःला निर्दोष मानलेला आहे, निर्दोष ठरवलेला आहे आणि पक्षपाती न्यायालयाची निंदा केली आहे. सध्या त्या भारताच्या दिल्लीमध्ये सुरक्षित स्थळी आहेत.